Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ज्ञानेश्वरी अकॅडमी राज्यातील एक नामवंत अकॅडमी असल्याचं मत आमदार जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी, श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनियाताई गोरे यांनी व्यक्त केलं. दहिवडी, तालुका माण येथील ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीच्या सुमारे 51 विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीमध्ये उज्ज्वल यश संपादन केलं असून या सर्व यशस्वी विद्यार्थी व पालक सत्कार सोनियाताई गोरे यांच्या हस्ते दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सोनियाताई बोलत होत्या. अकॅडमीचे संस्थापक श्री दशरथ गणपती गमरे, संचालक राहुल शामराव खाडे, निखिल दशरथ गमरे यांच्या अथक प्रयत्नातून ज्ञानेश्वरी अकॅडमी एका वेगळ्या उंचीवर पोहोचली असून समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना नोकरीसाठी महत्त्वाची ठरत आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून भरतीसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचा मुंबई कारागृह भरती निकाल अजून बाकी आहे. एकंदरीत ही अकॅडमी गरीब मुलांना वरदान ठरत असून एक वेळ अवश्य भेट देण्याचं आवाहनही संचालकांच्या वतीने यावेळी करण्यात आलं. दरम्यान यशस्वी विद्यार्थ्यांची अकॅडमीच्या वतीने वाजत गाजत संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.